नमस्कार मित्रांनो, सोजन गतानो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासींचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या लाईव्हकडून मित्रांनो हे दुसरं मैदान आहे आणि दुसरं मैदानामध्ये आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर मंडळी, जर बघायला गेलात ना तर कोकरे गावातील देवा डेकोरेटर यातर्फे लागलेलं भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचं हे मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये मित्रांनो घाटी जोडे कोणत्या आल्या त्या मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कारण मित्रांनो आज जर बघायला गेलात ना, जे बैलगाडा मालक आहेत ते घरचा साज जास्त पळवत आहेत आणि जे एवढी मैदानं झाली ना त्याच्यामध्ये घरचा साज खूप सारे पळालेले आहेत आणि त्याच्यामध्ये गुलाल पण खूप झालेले आहेत. तर मंडळी, हेच आपण पाहणार आहोत आज कोकरे गावातले मैदानामध्ये. नामवंत मैदान देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेलं हे मैदान पाहायला मिळत आहेत. तर हे बैलगाडा मालक आहेत. तर दादा, नाव काय आपलं?
दिनेश कुंभार.
ओके दादा, तुमचं?
जयदास कुंभार.
ओके, तुझं बाबाला?
अर्णव कुंभार.
मामा, तुमचं काय?
मांडरकर.
ओके.
मांडरकर.
तर मांढरकर मामा आहेत. तर आता जर बघायला गेलं तर आजचं जे मैदान आहे ना, तर मैदानामध्ये खूप चुरस होणार आहेत. तर आपल्या बैलांची नावं काय आहेत?
शिवा आणि राजा.
ओके, तर त्या साईडला येतो शिव आणि या साईडला येतो राजा. तर मामा, बैल एकदम देखणीच आहेत, कारण किती मैदानं केलेत आपण?
आजचं तिसरं मैदान.
ओके, तर मंडळी पाहू शकता आजचं जे मैदान आहे तर तिसरं मैदान आहे आणि कोकरे गावातील हे तिसरं मैदानामध्ये ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर दादा, आपली जोडी किती सेकंदात येऊ शकते, काय सांगू शकता?
कमीत कमी यायचा प्रयत्न करणार.
ओके, तर मंडळी पाहू शकता जी कमीत कमीत म्हणजे प्रत्येकाने सांगितले 10 सेकंद, 11 सेकंद, 14 सेकंद. तर ह्यांचा आपला म्हणजे विचार आहे की बैलगाडा मालक आहेत ती जी कमी सेकंदात येईल ना ते आपल्या मैदानामध्ये रेकॉर्ड ठेवणार आहेत. तर मामा, तुम्ही काय सांगू शकता की आज तुमचा हे नंदी आहेत तर किती सेकंदात येऊ शकता?
काय आम्ही काय सांगू शकत नाही, म्हणजे कसं आहे, हे बैल आहे.
ओके.
जेवढे लवकर येतील तेवढे आमच्या फायद्याचं आहे.
ओके.
तिसरं मैदान आहे.
ओके, तर मंडळी ओके, तर मंडळी पाहू शकता, कारण थोडासा अनुभव असतो की आज आपल्या इकडे मैदानामध्ये असे मामा किंवा हे वयस्कर माणसं पाहायला मिळतात.
पाडे लहान आहे.
आणि ही स्पर्धा बोलली तर मामा तुम्हाला काय वाटतं की जर आता ही बघायला गेलात ना तर 7 ते 8 वर्षापासून ही म्हणजे नागरिक स्पर्धेचं चालू होत आलेलं आहे. तर पहिली स्पर्धा आपल्या इकडे सरंदेमध्ये झालेली, तेव्हा खूप बघायला मजाच वाटली असेल. आणि तेव्हा मामा तुम्ही बैल आणलेले आहेत का त्या मैदानामध्ये?
तेव्हा घेतलेली होती आमची जोडी.
ओके, म्हणजे घरचा साज होता तुमचा?
नवा यांचा.
ओके, तर ह्यांचा साज होता आणि ह्यांचा साज मित्रांनो आज सरंदेतलेच आहेत. तर असं ही मैदानामध्ये जोडी पाहायला मिळते. तर धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आहोत कोकरेगावातील मैदानामध्ये आणि देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेला भव्य दिव्य ओपनचं मैदानामध्ये आज आपल्याला हे बैलगाडा मालक पाहायला मिळतात. तर मामा, नाव काय आपलं? शांताराम मराठे. तर दादा, तुझं नाव काय?
सिद्धेश सचिन मराठे.
ओके, तर मामा आज कोणते बैल घेऊन आलायत? पण बैलांचं नाव काय?
गज्जा.
ओके, तर मंडळी या साईडला आहे तो गजा आहे आणि इकडे आहे तो तर शिवा.
शिवा.
तर मंडळी जर बघायला गेलात ना तर हे म्हणजे जुने बैलगाडा मालक आहेत, कारण छकड्यामध्ये बैल आहेत ना पळवतात आणि लावणी स्पर्धेमध्ये पण मित्रांनो पळवत असतात. आणि हा बैल कुठून विक्री केले, खरेदी केले? ओके, तर मंडळी पाहू शकता हा नंदी आहे ना तर घरच्या गाईचा आहे आणि हा बैल ओके, तर मलकापूरवरून हिची खरेदी केलेली आहे. तर मंडळी पाहू शकता, खूप सारे नामवंत बैल आज पाहायला मिळतात आपल्या मैदानामध्ये. तर आजचं घरचं मैदान आहे, तर किती सेकंदात जोडी येऊ शकते तुमची?
12 सेकंद यायला.
ओके, तर मंडळी पाहू शकता, 12 सेकंदामध्ये जोडी येणार आहेत. तर हा समर्थ आहे. तर काय नाव काय तुझं?
समर्थ बुधर.
ओके, समर्थ उदाहरण तुझं. तर मंडळी पाहू शकता, या साईडला साहिल आहे. तर साहिल, पुण्याला असतो ना तू? ओके, तर आजचं घरचं मैदान आहे, तर तुला काय वाटतं की किती सेकंदात हा नंदी येऊ शकतो?
काय येणार 12 सेकंदामध्ये.
ओके, तर मंडळी पाहू शकता, 12 सेकंदामध्ये हे नंदी येऊ शकतात, कारण घरचे जे बैलगाडा मालक आहेत ना, कारण घरचा साथ पळवत असतात, कारण पैरे वगैरे नसतात. पण मित्रांनो, जो चिरत असते ना, ते मैदानामध्ये पाहायला मिळणार आहे. तर धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आलोत कोकरेगावातील जे देवा डेकोरेटर आहे यांच्यातर्फे लागलेलं भव्य देव ओपनचं नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये मित्रांनो सज्ज झालेले जोडे पाहायला मिळतात. कारण मित्रांनो, आज जर बघायला गेलं ना, तर गावठी जोडे आहेत ना, तर कमी सेकंदात जास्त पळतात आणि जे घाटी जोडे आहेत ना, ते मित्रांनो जास्त पळत नाही. पण मग मंडळी जर बघायला गेलात ना, तर आजच्या कोकरे गावचं जे मैदान आहे ना, तर सर्वच लोक म्हणतात की मैदान हे 12 ते 13 सेकंदाचं होणार आहे. पण जे मैदानामध्ये जे सर्व जे नंदी आलेत ना, त्यांची पण आपली थोडीशी मुलाखत असणार आहे. तर मंडळी पाहू. तर मंडळी, आज आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील हे नामवंत मैदान जे आज आपल्याला पाहायला मिळते, तर देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेलं हे मैदान आहे. तर हे दादा कोकऱ्यातलेच आहेत ना? कोकऱ्यातलेच आहेत. तर दादा, नाव काय आपलं?
संतोष जाधव.
ओके, आणि तुमचं? तर मित्रांनो पाहू शकता, सुमित तर आपल्याला सर्वांनाच ओळखत असतो, कारण प्रत्येक मैदानामध्ये, मैदानामध्ये नाही पण प्रत्येक शो आहेत ना, ते करत असतो. म्हणजे जर डबल बारी किंवा नमन याच्यामध्ये तो बुलबुल वगैरे वाजवत असतो. आणि आज त्याची मित्रांनो जे जर बघितलं ना, तर घरचा साज मित्रांनो पाहायला मिळतोय. तर त्या नंदीचं नाव काय तिकडे आहे तो?
तो सोने.
तर मंडळी, तिकडे आहे तो सोने आहे आणि या साईडला आहे तो ओके, तर सोन्यानी सागर किती मैदानामध्ये पळालेले आहेत?
सागर. हे पहिलं.
तर मंडळी पाहू शकता, हा त्यांचा घरचा साज आहे आणि हा साज मित्रांनो आज त्यांच्या घरच्याच मैदानावर पाळणार आहे. कारण मित्रांनो, किती सेकंदाचं मैदान होऊ शकतं? ओके, तर मंडळी सर्वच बोलतात 12-13 सेकंदाचं मैदान होऊ शकते. तर कारण मित्रांनो, प्रत्येक बैलाला स्पीड हा भयानक असतो आणि तो स्पीड म्हणजे काय, तर मित्रांनो जो जाकी असतो ना, त्याची तर कमालच असते. बैल टर्नमध्ये फिरवणं आणि तिथून स्पीड परत लावणं. तर त्याच्यामध्ये आपला जाकी कोण आहे?
आमचा आकाश जाधव आहे.
ओके, तर मंडळी पाहू शकता, आकाश जाधव आहे, तर सरंदेमधला आहे तो आणि ही जोड्या हक्कलणार आहे. तर पाहू पुढे. तर मंडळी, आता आपण आहोत कोकरेगावातील देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेलं भव्य देव पण नांगरणी स्पर्धेचं मैदान आज आपल्याला पाहायला मिळतं. तर मंडळी पाहू शकता, त्या साईडला घाटी बैल आहे आणि या साईडला गावठी आहे. तर दादा, आपलं नाव काय?
मोहित बायजी.
ओके, तर कुठून आलाय? तर मंडळी पाहू शकता, आंबो पोमशे म्हणजे आपल्या शेजारच्याच गावातील आहेत. तर काय आजची म्हणजे काय करतो, कॉलेज करतो की शाळेमध्ये? कोणत्या कॉलेजला आहे? ओके, तर म्हणजे आज कॉलेजमध्ये गेला येत नाही. ओके, तर मंडळी पाहू शकता, 11वीला आहे. आणि दादा, आपल्या घरचा साज आहे की म्हणजे पायरा केला आहे? ओके ओके, हा गावातला आहे. तर हे कोणाचा बैल आहे बघायला?
ओके, श्रेयस गडचीच आहे आणि तो तुमचा स्वतःच आहे. तर ओके, नाव काय त्या बाहेर नंदीचं?
सुंदर.
ओके, आणि ह्या साईडला आहे तो?
शंकर.
ओके, तर मंडळी पाहू शकता, त्या साईडला सुंदर आहे तर ह्या साईडला शंकर आहे. तर दादा, तुझा अनुभव काय आहे की आजचं मैदान किती सेकंदाचं होऊ शकते?
आजचं मैदान 12, 11-12 मैदान सेकंद.
ओके, तर मंडळी पाहू शकता, बैलगाडा मालक आहेत, त्यांनी सांगितलं आहे 12 ते 13 सेकंदात हे मैदान होऊ शकतं. तर धन्यवाद. तर मंडळी आज आपण आलो आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावामध्ये जर आलेलं आहेत ना, तर मंडळी ही घाटी जोडी आपल्याला पाहायला मिळते ना. तर मित्रांनो, एकदम भन्नाटमध्ये आपल्याला ही नंदी पाहायला मिळत आहेत. कारण मित्रांनो, त्यांचा फिटनेस बघा, बैलांचा जर फिटनेस बघायला गेलात ना, तर पालनपोषण करायचं ना तर असं करायचं, कारण त्या बैलाचे कोळे वगैरे बघा. तर हे मित्रांनो आहे ना, घरचा साज असेल ना, तर मित्रांनो अशी पालनपोषण केलं जातं. कारण आजचं जे मैदान आहे ना, चुरसमध्ये होणार आहेत, कारण ह्या नंदींची शूटिंग करतो आहे. तर मला तर आवडलेली ही जोडी आहे आणि ही अशी कोकणातील असे हे नंदी पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील हे नामवंत मैदानामध्ये आपल्याला घाटी जोड्या पाहायला नवीन नवीन पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, बैलगाडा मालक आणि बैलगाडा मालकिनी पण आपल्याला पाहायला मिळतात. तर काका, आपलं नाव काय? ओके, तर काकी, तुमचं नाव?
रुपाली राजाराम.
ओके, तर कुठून आला आपण?
नांदगावमधून.
तर मंडळी पाहू शकता, हे नांदगावमधून आलेले आहेत आणि आपला घरचा साज आहे का मामा? ओके, तर आपल्या नंदीचं नाव काय? तर मंडळी पाहू शकता, या साईडला सोन्या आणि त्या साईडला मने आहे. तर काका, किती मैदानामध्ये आज आपण नंदी पलवलेले आहे? ओके, तर हे दुसरे मैदान आहे, म्हणजे पहिलं मैदान खेरशेतमध्ये नाही, हे दुसरं मैदान. तर काकी, काय सांगू शकता की आजचं मैदान किती सेकंदात होऊ शकते? 7, 8, 9 की 10 सेकंदात होऊ शकतं? ओके, तर 10 सेकंदामध्ये होऊ शकतं आणि हे नंदी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आलो आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील नांगरणी स्पर्धा बोलला ना, तर मित्रांनो फुल मजाच असते इकडे. कारण मित्रांनो, गेल्या वर्षी जे मैदान झालं ना, ते टॉपचं मैदान झालं असं बोललं जातं. आणि जे आजचं जे 2025मधलं मैदान आहे, तर हे बैलगाडा मालक आहेत. तर काका, नाव काय आपलं?
प्रमोद बाळकृष्ण चव्हाण, मुक्काम पोस्ट कळमुशी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
ओके, दा, तुझं नाव काय? ओके, दा, तुझं? तुझं दादा?
आर्यन विनेश चव्हाण.
ओके, तर मामा, काय सांगू शकता की आजचं जे मैदान आहे कोकरे गावातील, त्या मैदानामध्ये आपला घरचा साज आहे की असा पायरा वगैरे केलेला आहे?
माझा घरचाच साज आहे. मी गेल्या वर्षी ती जोडी आणली होती.
ओके.
माझी म्हणजे गेल्या वर्षी मी कळमुशी गावामध्ये पहिला 4 नंबर काढला.
ओके.
आणि मी इथं कोकऱ्यामध्ये आता दुसऱ्यांदा आलोय.
हो.
इथं राऊंड आहे.
ओके, तर मंडळी पाहू शकता, गुलालातली ही जोडी आहे आणि गेल्या वर्षी मित्रांनो गुलाल केलेला आहेत आणि आज मामा हे घेऊन आलेत. तर मामा, काय सांगू शकता की आपला पाचच्या साईडला आहे तो नंदी, नंदीचं नाव काय?
पोपट आहे आणि डावी तो हिरा आहे.
तर मंडळी पाहू शकता, या साईडला आहे तो पोपट आणि या साईडला आहे तो हिरा. तर हिरा आणि पोपटबद्दल काय सांगू शकता की आपला झेंड्याच्या सरसून म्हणजे रेलिंगच्या सरसून कोणती म्हणजे कोणता बैल जातो?
हिरा.
हिरा. तर मंडळी, या साईडला जो हिरा आहे तो आपला झेंडा किंवा रेलिंग असेल ना तर मित्रांनो सरसून म्हणजे पळत असतो. आणि आपण जर बघायला गेलात ना तर आजचं मैदान मामा किती मिनिट किती सेकंदाचं होऊ शकतं?
मला वाटतं एक 10-12 सेकंद ते आलं पाहिजे, 14च्या आसपास आलं पाहिजे.
ओके, तर आपली जोडी किती किती सेकंदात येऊ शकते तरी अंदाज काय सांगू शकता?
सांगू शकत नाही, पण ते आली तर आता 10-11 आसपास येऊ शकते.
ओके, तर मंडळी पाहू शकता, कारण मित्रांनो
खेळ आहे, मेन म्हणजे खेळ आहे.
ओके, तर खेळामध्ये मित्रांनो इतिहास कोणीही घडवतो, कारण मित्रांनो आपली जोडी जरी 10 सेकंदात आली तर दुसऱ्याची मित्रांनो 9 सेकंदामध्ये यायला तयार असते. कारण जर बघायला गेलात ना तर मामा, जर आपल्या नंदींच्या पाठी जाकी कोण आहे?
मिलिंद गोमाने.
ओके, तर गोमाने आहेत. तर आपल्या इथे मित्रांनो मिलिंद गोमाने बोललं तर मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील हे मोठं नाव आहे, कारण मित्रांनो छकडा स्पर्धा असू दे किंवा नांगरणी स्पर्धा असू दे याच्यामध्ये पळत असतात. तर धन्यवाद. तर मंडळी, आपण आहोत कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातील हे नामवंत मैदानात देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेल्या या मैदानामध्ये खूप सारे नामवंत बैल पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, आपण जी जोडी पाहतोय ना तर मंडळी हरेकर मामांची जोडी आहे आणि हे त्यांचे कोण लागतं रुपेश तावडे आहे. तर त्यांची थोडीशी मुलाखत होणार आहे, कारण मित्रांनो आज कोकरे गावातील जे मैदान आहे ना त्या मैदानामध्ये खूप सारे टॉपचे बैल आलेले आहेत आणि त्याच टॉपचे बैल आज आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी पाहू पुढे. तर मंडळी, आपण आहोत कोकरे गावातील हे खूप सारे नामवंत मैदान पाहायला मिळत आहे, कारण देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेलं भव्य दिव्य ओपनचं नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये मित्रांनो सज्ज झालेली जोडी म्हणजे आपल्या हरेकर मामांची जोडी पाहायला मिळते. तर दादा, आपलं नाव काय? ओके, तर हरेकर मामा कुठे आहेत? ओके, तर मंडळी, कारण का तर बैलगाडी क्षेत्रातील एक जाणकार माणूस म्हणून असं बोललं जातं ना तर हरेकर मामा, तर त्यांचाच हे भाऊबंद आहेत किंवा ते मुलगे आहे म्हणून म्हणायला लागेल की तू काय सांगू शकतोस की आजचं मैदान किती सेकंद?
मुलगा नाही, त्यांच्या वाडीतला.
ओके, तर मंडळी पाहू शकता तर त्यांच्या वाडीतलं आहे. तर दादा, आजची जोडी तुला काय वाटतं की किती सेकंदामध्ये होऊ शकते?
13-14पर्यंत आली पाहिजे.
ओके, तर मंडळी पाहू शकता 13-14मध्ये सर्वांचंच टार्गेट आहे, कारण आपण जे काल बोललो होतं ना ते मित्रांनो आज नक्कीच आपला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर दादा, आपल्या नंदीचं नाव काय?
त्याचं नाव सोन्या आहे, त्याचं नाव शंभू.
तर मित्रांनो या साईडला सोन्या पाहायला मिळतोय आणि इकडे शंभू पाहायला मिळतोय. तर सोन्याबद्दल काय सांगू शकतोस?
तो पब्लिकने पळतो बैल, त्याला आतला बैल नाही.
आणि आतला बैल? तर मित्रांनो हा आतून बैल पळतो ना तो शंभू आहे आणि या साईडला मित्रांनो सोन्या आहे. म्हणजे पब्लिकचा भिताड मित्रांनो पाहायला मिळतोय, कारण जेवढं पब्लिक असेल ना तेवढा आज फास्ट पळत असतो. कारण मित्रांनो हरेकर मामांच्या शब्दावरती आज हे बैल आपल्या इथे पाहायला मिळत आहेत. तर दादा, अजून काय सांगू शकतोस की आपला जाकी कोण आहे?
जाकी किरण कदम आहे. या ड्रायव्हर या गाडीवर असतो आकाश जाधव, शरद शरद.
ओके, तर मंडळी पाहू शकता, आकाश ड्रायव्हर असतो, पण आज आपल्याला इथे कोणता बोलला?
किरण कदम.
किरण कदम पाहायला मिळणार आहेत ह्या जोडीवरती. कारण ही जोडी मित्रांनो नक्कीच पाहत राहा. कारण दादा, जर बघायला गेलात ना, आतापर्यंत हे पाचवं मैदान आहे, तर किती मैदानामध्ये आपण गुलाल केलं?
नाही, बैलच नाही त्याला पुरला. तर गेल्या वर्षी पाचवा एक बसला, सातवा एक, नववा एक. गेल्या वर्षी मैदान गुलाल.
ओके, तर मंडळी पाहू शकता, गेल्या वर्षी जी मैदानं झाली ना, ती जोडी ही गुलालातली जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर असेच मित्रांनो नवीन नवीन नंदी आपल्याला मैदानामध्ये पाहायला मिळणार. तर धन्यवाद.